Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. आज अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस असून मतदानाला फक्त चार दिवस शिल्लक आहेत. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत मतदान होणार असून सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होईल. प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार जोरदार प्रचार करत आहेत. विजापूर रोडवरील I am P green या उच्चभ्रू सोसायटी परिसरात नुकताच शिवसेनेच्या प्रचाराचा धुराळा उडाला. नागरिकांनी आपल्या समस्या दिलखुलास मांडल्या आणि उमेदवारांनी त्याचे निराकरण करण्यासाठी ठाम आश्वासने दिली. यामुळे स्थानिक महिला व नागरिकांनी भगवा फडकवण्याचा निश्चय केला आहे.
जसं की आता मी म्हणेन शिवसेनेचे प्रकाश राठोड आहेत आणि पोलके सर आहेत, एक शिक्षक म्हणून काम केलेलं आहे आणि अशा सर्व एज्युकेटेड लोकांना आम्ही निवडून देऊ असा एक आमच्या सर्वजणांचा विचार आहे.
काय येणारं चित्र काय असेल?
अशी अपेक्षा करते की आमच्या सर्वांच्या मागण्या पूर्ण होतील आणि एक आनंददायी वातावरण इथं रहिवाशांना मिळेल, सुख सोयी मिळतील अशी आशा करते.
हा, आणि मग कुणाला निवडून देणार, चिन्ह काय असेल?
शिवसेना. अ, सर, आता तर अशी परिस्थिती आहे ना की पैसे देऊन मतं मिळणार नाहीत. तर तुम्ही लाडकी बहीण असेल किंवा कुठल्याही योजने अ, अंतर्गत घरी बसलेल्या महिलांना तुम्ही पैसे देताय, ही एक चांगली गोष्ट आहे, मी मान्य करते. परंतु जोपर्यंत सुविधा मिळणार नाही तोपर्यंत मतं मिळणार नाहीत आणि आतापर्यंत इथं सुविधा कुठल्याही मिळालेल्या नाही आहेत. तर आम्हाला असं वाटतं की जो व्यक्ती एज्युकेटेड आहे तो सुविधा आणू शकेल. सो आम्ही ह्या विचारांनी आता मतदार पुढे जातो. ठरलं, शिवसेना.
प्रभाग क्रमांक तेवीस मधील प्रमुख उमेदवार शिंदे गट मदन पोलके, कृष्णामाई बिरादार, लताबाई गायकवाड, प्रकाश राठोड हे सर्व उमेदवार दिवस रात्र प्रचारात उतरले असून प्रभागातील प्रत्येक कोपऱ्यात पोहोचत आहेत. विशेषतः I am P green सारख्या सोसायट्यांमध्ये शिवसेनेचा जोरदार प्रभाव दिसतोय. प्रभाग तेवीसमध्ये तिरंगी लढत आहे. इतर प्रमुख उमेदवार भाजप सत्यजित वाघमोडे, आरती वाकसे, ज्ञानेश्वरी देवकर, राजशेखर पाटील, काँग्रेस दीपाली शहा, राष्ट्रवादी अनिल बनसोडे, ठाकरे गट उबाठा अलका राठोड, लक्ष्मण जाधव हे आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या एकशे दोन जागांसाठी ही निवडणूक होत असून महायुती, भाजप, शिवसेना शिंदे गट आणि महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा यातील काटेकी टक्कर आहे.
काय काय ठरवलं मग तुम्ही? काय ठरवले येत्या काळामध्ये, म्हणजे अ, कोणाला तुम्ही संधी देणार आहे?
शिवसेना शिवसेना उमेदवारांनाच, म्हणजे कसं एज्युकेटेड आहे, एज्युकेटेड आहे मुळे आम्ही कुठलाही पक्ष आम्ही आहे म्हणून समजत नाही. म्हणजे एज्युकेटेड आहेत आणि ते करून देतात असं आश्वासन दिलंय आणि त्यांना खूप प्रशासनाचं पण खूप सगळा माहिती आहे, त्याच्यामुळे त्या आम्ही शिवसेना उमेदवारांना निवडून देऊ.
नाही, सांगा नाही.
मॅडम, थोडं ते विहिरीचं थोडं म्हणजे अं, तिथलं लेकरं ते जातात ना, त्याच्यामुळे आम्हाला थोडं अं, तिथलं सोय करून द्यायला पाहिजे थोडंच.
काय ठरवलं मग येणाऱ्या काळामध्ये कोणाला मत मतदान आहे?
शिवसेनालाच.
शिवसेनेला.
आज ते आज एक जण येऊन गेले, म्हणजे शिवसेनाचे.
बर, त्यांचं काय अ, म्हणजे अ, त्यांचं
हम्म. ते आहेत, ते कॅन्डिडेट आहेत. आता पहिल्यांदाच मी त्यांना पाहिलेलं आहे, म्हणजे नवीनच आहेत ते, पहिल्यांदाच उभारलेत ते. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या त्यांच्या काय आम्हाला पूर्वी काय संपर्क नव्हतं. आता त्यांना त्यांनी रिक्वेस्ट केली, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, बघू आता बघू.
संधी द्याल का सर?
संधी देईल का, कोण काम करते बघून देणारच ना आम्ही.
म्हणजे तुमचं आता यावेळेसचं मतदान शिवसेनेला?
नाही, बघू आता. <laughs>